कर्नाटकमध्ये 14 वर्षापूर्वी घडलेल्या कुमारी सौजन्याचा अत्याचार आणि हत्येचं प्रकरण हे पुन्हा एकदा समोर आलंय. युट्यूबवर समीर एमडीने बनवलेला एक व्हिडिओ व्हायरल होतोय आणि तो आता सोशल मीडियावर चांगलाच चर्चेचा विषय बनलाय. यानंतर राज्य कायदा व सुव्यवस्था एडीजीपी हितेंद्र सतर्क झाले आणि त्यांनी सर्व पोलीस अधीक्षकांना जिल्हा पोलीस विभागामध्ये स्थापन केलेल्या सोशल मीडिया मॉनिटरिंग युनिट सक्रिय करण्याच्या सूचना दिल्या. काय आहे हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. लोकप्रिय कन्नड युट्यूबर sameer md प्रसिद्धीच्या झोतात आला. हे प्रकरण धर्माचा मुद्दा बनलंय. यावर प्रतिक्रिया देत sameer md यांनी प्रश्न उपस्थित केलाय की मला खरंच कळत नाहीये की नेटिझन्स मला जातीय किंवा धार्मिक मुद्दा का बनवत आहेत. sameer md याने त्याचा फोन नंबर आणि घरचा पत्ता लीक झाला असून काही लोक त्याला इजा करण्याच्या उद्देशाने त्याचा शोध घेत असल्याचा दावा सुद्धा केलाय. 35 लाख रुपये घेऊन व्हिडिओ बनवल्याचा आरोप सुद्धा आता sameer md वर होत आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि लगेचच हा वाद सुरू झाला. त्यानंतर 4 मार्चला हा व्हिडिओ अचानक युट्यूबवरून गायब झाला. व्हिडिओ गायब झाल्यावर हा वाद आणखीनच वाढला, पण काही युजर्सनी दावा केलाय की हा व्हिडिओ अजून सुद्धा VPN म्हणजेच व्हर्च्युअल प्रायव्हेट नेटवर्क वापरून पाहिला जाऊ शकतो. 6 दिवसांपूर्वी समीरने धुता या युट्यूब चॅनलवर सौजन्यावरील अत्याचार आणि हत्या प्रकरणाबाबत एक व्हिडिओ बनवला होता. या व्हिडिओला लाखो व्ह्यूज मिळाले. यासोबतच या चॅनल शिवाय हा व्हिडिओ इतर चॅनल्सवर सुद्धा पोस्ट केला गेला, जिथे लाखो वेळा तो पाहिला गेला. याशिवाय इंस्टाग्राम, फेसबुक, एक्स इत्यादी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सुद्धा व्हिडिओ बाबत जोरदार चर्चा सुरू झाली. अनेक युट्यूबर्स, रील स्टार आणि टेलिव्हिजन कलाकारांनी याबद्दल बोलायला सुरुवात केली आहे आणि 14 वर्ष जुनं प्रकरण पुन्हा चर्चेत आलंय. 17 वर्षीय सौजन्या ही 9 ऑक्टोबर 2012ला धर्मस्थळातील स्नानघाटाजवळ बसमधून उतरल्यानंतर लगेचच बेपत्ता झाली होती. ती उजरे इथल्या SDM महाविद्यालयाची विद्यार्थिनी होती. तिचा मृतदेह दुसऱ्या दिवशी मानसांका येथील झुडपामध्ये आढळून आला. सौजन्याचा अपहरण, अत्याचार आणि नंतर खून करण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांनी एका निरपराध व्यक्तीला अटक केली होती. त्यानंतर 16 जून 2023 रोजी 50वे अतिरिक्त शहर आणि सत्र न्यायाधीश बाल न्यायालय बेंगळुरूने संतोष राव याची निर्दोष मुक्तता केली. आदेशामध्ये न्यायालयाने तपासाच्या सुरुवातीच्या भागातील त्रुटी निदर्शनास आणून देत दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी सुद्धा केली आहे. तपासात चुका करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. संतोष राव यांनी चंदप्पा यांच्या मागण्यांचा पुनरुच्चार करून उच्च न्यायालयामध्ये रीट याचिका सुद्धा दाखल केली आणि या खटल्यासाठी 50 लाख रुपयांची भरपाई मागितली. तिन्ही याचिका एकत्र जोडल्या गेल्या. धर्मस्थळ सौजन्या प्रकरण हा वाद दीर्घकाळ सुरूच आहे. या प्रकरणाला आता 10 वर्ष उलटून गेलेत.